शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. डिफॉल्ट आंबा. डिफॉल्ट म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात केशर आंबा बांधल्यानंतर जो शिल्लक राहिलेला आंबा असतो तो आंबा डिफॉल्ट म्हणून आपण जाहीर करतो. आणि डिफॉल्ट केलेला आंबा ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार आंबा जो आहे हा जमिनीत लागला की याचं खोड मनगटासारखं होतं. एक वर्षामध्येच चाळीस किलोच्या बॅगमध्ये आहे. अशा प्रकारची खोड आहेत आता देताना. साडेपाचशे रुपये किंमत आहे हिची. रोपाची उंची सात ते आठ फूट आहे, बघू शकतोय आपण. तर अशी रोपं जमिनीत लागल्यानंतर झपाट्यानं वाढतात आणि आपल्याला नुकसान भरपाई मिळते. बघू शकतोय खोड. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. तर ही जी रोपं आहेत ती सात ते आठ फूट उंचीची चाळीस किलोच्या बॅगमध्ये ही रोपं शेतकरी बंधूंना जागेवल्या दरात इथं मिळतील. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी जातात त्यांच्यासाठी हा एक हजार रोपाचा जो स्टॉक आहे बघू शकतोय आपण. अशा उंचीची रोपं येणार. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र, रेल्वे मार्ग यांच्यासाठी ही तयार झाडे आहेत. तीन वर्षाचा आंबा चाळीस किलोच्या बॅगमध्ये, सात ते आठ फूट उंची आणि फांदी कॅनोपी झालेली आहे. आपल्याकडे अशी डिफॉल्ट आंबा एक हजार रोपं आहेत, बघू शकतोय आपण. कारण मोठ्या प्रमाणात केशर आंबा बांधल्यानंतर जो आंबा आपण असा डिफॉल्ट काढतोय त्याचा शेतकरी बंधूंना हा फायदा होत असतो की जमीन जाते म्हणलं की अशी रोपं लावली की पुढच्या वर्षी तिचं खोड जे आहे ते पायाच्या मांडीसारखं होते आणि त्याला नुकसान भरपाई एक लाख बारा हजार रुपये मिळते. तर आज डेटला हा एक हजार आंबा आपल्याकडे आहे. ज्या शेतकरी बंधूंना पाहिजे त्यांनी बुकिंग केल्यानंतर ही रोपं त्यांना घरपोच मिळतील चाळीस किलोच्या बॅगमधील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आपली. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. जर जमीन जात असेल तर खोड असेल त्याप्रमाणे साईजनुसार त्याची किंमत राहते. आता हा तीन वर्षाचा आंबा चाळीस किलोच्या बॅगमधील ह्याचं खोड असा आहे, उंची सात आठ फूट आहे आणि सिलेक्शन करून रोपं येणार. जमीन जात असेल तर ही रोपं लावायला शेतकरी बंधूंना काही अडचण नाही आणि त्याचे नुकसान भरपाई पण त्यांना एक लाख बारा हजार रुपये मिळते. तर टोटल हा एक हजार रोपांचा अशा प्रकारचा हा प्लॉट आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आपण सर्व झाडांचे फुटवा जो आहे इतका जबरदस्त आहे. तर ह्या वर्षी ह्या प्लॉटमधील हा आपण एक हजार आंबा डिफॉल्ट म्हणून काढलेला आहे. शेतकरी बंधूंच्या जमिनीत जात असतील तर तिने ही रोपं लावायला काही अडचण नाही. जमिनीत लागली की रोप झपाट्यानं वाढते. अशा प्रकारचं खोड आहे त्याचं आणि उंची आपल्याला भेटते. फांद्यांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे जमिनीत लावले की झाड वाढतं झपाट्यानं. नुकसान भरपाईसाठी.